एक डाव भुताचा या मूवीचा टीजर रिलीज झालेला आहे आणि येत्या चार ऑक्टोबरला हा मूवी जो आहे आपल्या भेटीस येणार आहे. Siddharth Jadhav, Makrand Anaspure आणि त्यासोबतच मयुरी देशमुख, त्यासोबत बरेच काही असेच मराठी कलाकार आपल्याला या चित्रपटामध्ये जे आहेत पाहावयास भेटणार आहेत. या मूवीची विशेष गोष्ट म्हणजे या मूवीची स्टोरी लाईन दिसत आहे असंच म्हणाल. ॲक्टर्स तर आहेतच. स्टोरी लाईन अशी की एक कॅरेक्टर आहे, ज्या कॅरेक्टरला खरं जर पाहायला गेलं तर भूत दिसतात असं एक वरदान आहे किंवा भूत दिसण्याची एक शक्ती आहे त्याच्याजवळ असं आपण म्हणू शकतो. आणि मेन लीड कॅरेक्टर आहे जे की सिद्धार्थ चांदेकर सॉरी Siddharth Jadhav जे आहेत ते प्ले करत आहेत. आणि अशाच एका दिवशी एक भूत दिसायला लागतं त्यांना, जे की भूत दिसत आहे ते तर ते कोणाचं, तर मकरंद देश Makrand Anaspure यांचं. तर मग नंतर ते त्यांच्या लाईफमध्ये कशाप्रकारे वेगवेगळ्या गोष्टी तयार करतं किंवा गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होतं आणि कशाप्रकारे हा शेवटी मूवी जो आहे शेवटाकडे जातो हे आपण या मूवी मूवीमध्ये पाहणार आहेत. लव्ह इंटरेस्ट Siddharth Jadhav यांच्या लव्ह इंटरेस्टचं कॅरेक्टर जे आहे ते मयूर देशमुख प्ले करताना आपल्याला या मूवीमध्ये जे आहे ते दिसणार आहेत. ओव्हरऑल ट्रेलरमध्ये एक काहीतरी आपण वेगळं काहीतरी पाहावयास भेटणार आहे असं आपण म्हणू शकतो. टीजरमधून दिसलेलं आहे. नक्कीच बघूयात. आता हाईप तर तेवढी काही नाही आहे सध्या मार्केटमध्ये या मूवीची. खूप जणांना तर माहितीच नव्हतं. आज टीजर रिलीज झाल्यानंतर मलाही समजलं, सॉरी काल टीजर रिलीज झाल्यानंतर मला समजलं होतं की या नावाचा देखील चित्रपट आपल्या भेटीस येणार आहे. तर तुम्हाला ट्रेलर टीजर कसा वाटला नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.